मी कार्तिकी. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी आहे. माझे यानंतर लग्नाचे वय झालं होतं, परंतु मी मात्र लग्नाचा विचारसुद्धा मनामध्ये आणत नव्हते. कारण लग्न ही गोष्टच मला आवडत नसायची. लग्नानंतर नवरा बायको त्या पहिल्या रात्री जे केलं जायचं ना, त्या गोष्टी मला कधीच आवडल्या नाहीत आणि ते पटतही नसायचं. मला खूप त्याची भीती वाटायची, परंतु मी सुद्धा एक मुलगी होते. मला एक दिवस लग्न करायचं होतं, मात्र माझ्या घरच्यांनी माझ्यावरती खूपच जबरदस्ती करायला सुरुवात केली आणि त्यामध्ये मला माझ्या एका मैत्रिणीसोबत दोस्ती करावी लागली. खास लग्नानंतर पहिल्या रात्री काय करतात हे विचारण्यासाठी मी माझ्या मैत्रिणीला फोन केला. तिने मला सांगितलं की पहिल्या रात्री नवऱ्याच्या आत आणि आपल्यात असं दोघांच्या खूपच जवळीक निर्माण होते. त्यामध्ये आपण नवरा जे सांगेल ते ऐकावं लागतं आणि त्यात खूपच मजा येते. असं मैत्रिणीनं सांगितल्यानंतर मी थोडं घाबरायचं सोडून दिलं आणि घरातल्यांना मी लग्नाला तयार आहे असं सांगितलं. मात्र माझ्या घरातल्यांनी माझ्यासाठी माझ्यापेक्षा बत्तीस वर्षांनी मोठा मुलगा हा लग्नासाठी पाहिला होता. विकास त्याचं नाव होतं आणि त्यात मी अठरा वर्षाची, विकास हा पन्नास वर्षाचा होता. आमच्या दोघांमध्ये बत्तीस वर्षाचा फरक होता. विकास हा माझ्या वडिलांच्या वयाचा होता, परंतु त्याच्याकडे भरपूर सारा पैसा, जमीन, बंगला हे सगळं असल्यामुळे माझ्या घरातल्यांनी माझे लग्न त्याच्यासोबत लावून देण्याचा निर्णय घेतला होता. ते विचार करत होते. मी ही गोष्ट मैत्रिणीला सांगितली. ती म्हणाली, अगं नवरा आपल्यापेक्षा हा मोठाच हवा, परंतु एवढा मोठा नसावा. तो दुसऱ्या मुलासोबत लग्न कर. मी घरी आईला सांगितल्यानंतर माझी आई म्हणाली, अगं आपल्याकडे काय आहे? विकासकडे भरपूर पैसा, बंगला आहे आणि जमीनही खूप आहे. तू एखाद्या राणीप्रमाणे राहशील, तुला कशाचीच कमी भासणार नाही आणि तू राज्य करशील, कारण तुला त्या घरात विचारणारं देखील कोणीच नसेल. म्हणूनच आम्ही तुमचे लग्न विकाससोबत लावून देण्याचा निर्णय घेतला आहे. काय करावे काहीच कळेना. कसं कसं करावं ते मला काही समजेना. माझं लग्न झालं आणि ठरल्याप्रमाणे लग्नाची पहिली रात्र आली. मी अठरा वर्षाची आणि माझा नवरा पन्नास वर्षाचा. आमच्यात आज खूपच मोठी सुहागरात होणार होती. म्हणजेच माझा नवरा हा माझ्यासोबत शारीरिक खेळ खेळणार होता आणि त्याला सुरुवातही झाली. मी दिलेला दुधाचा ग्लास पिल्यानंतर माझा नवरा माझ्यासोबत वेगळंच करू लागला. त्याने माझ्या अंगावरची साडी काढून टाकायला सांगितली आणि मला एकही कपडा अंगावरती ठेवू नकोस असे सांगून मला जवळ घेतले आणि त्यानंतर त्याने माझे दोन्ही पाय फाकून जोरजोराने मारू लागला. माझ्या गोऱ्या गोऱ्या मोठ्या मांड्यांचा आवाज येऊ लागला होता. मी विकासला सांगितले, अहो जरा हळू करा, माझ्या मांड्या खूप दुखत आहेत, माझे शरीर खूप दुखत आहे असे मी सांगितले.
असं सांगितल्यानंतरही विकास हा ऐकायला तयारच नव्हता. त्याने पुन्हा मला उलट झोपायला सांगितलं आणि मागून पुन्हा जोरजोराने मारू लागला. वेगळा आवाज आवाज येऊ लागला होता. मला हे छान वाटत होतं, पण आवाजही येत होता. मी मात्र माझ्यापेक्षा बत्तीस वर्षांनी मोठा असणारा माझा नवरा हा माझ्याबरोबर एखाद्या अनुभवी असलेल्याप्रमाणे वागत होता. मी मात्र नवीनच होते. मला काहीच माहिती नव्हतं आणि त्यामुळेच माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत जे काही केलं ते सर्व मला नवीनच होतं. मलाही खूप मजा येत होती. हळूहळू माझ्या नवऱ्याने माझे केस धरले आणि जोरात मारू लागला. काही वेळाने तो शांत झाला. माझी पूर्ण जागा लाल झाली होती. माझ्या मांड्या देखील त्याने लाल झाल्यावर माझे केस त्याच्या हातात घेतले आणि तो माझ्या अंगावरती झोपून राहिला. मी अठरा वर्षाची होते आणि आणि माझ्या अंगावरती पन्नास वर्षाचा माझा नवरा झोपला होता. आमच्या दोघातील सुहागरात झाली होती, परंतु मला खूपच वेगळं वाटत होतं. मी एखाद्या बावीस वर्षाच्या मुलासोबत लग्न करण्याऐवजी एका पन्नास वर्षाच्या माणसासोबत लग्न करून खूपच वाईट झालं होतं असं मला वाटू लागलं होतं. मात्र या सर्व गोष्टी माझ्या आईवडिलांनी केल्या होत्या आणि त्यांनाही माझा संसार हा सुखात असायला हवा असंच वाटत होतं. म्हणूनच तर त्यांनी माझ्यासोबत असा निर्णय घेतला असेल. मलाही कुठेतरी वाटायचं, माझं सुख महत्त्वाचं आहे की माझा जोडीदार. म्हणून मी काही बोलू शकले नाही आणि म्हणूनच काही दिवसात विकासची पहिली बायको येऊन मला भेटली. विकासचं पहिलं लग्न झालं आहे आणि त्याला दोन मुलं देखील आहेत. मला तर हे खूप दिवसानंतर समजलं. मला मोठा धक्काच बसला. मी विकासच्या मुलाची आई होणार होते आणि त्याला पहिलेच दोन मुलं आहेत हे मला माहितीच नव्हतं. माझ्या आईवडिलांना या सर्व गोष्टी माहिती होत्या, तरीही त्यांनी हे सर्व पैशासाठी केलं आणि म्हणूनच मी खूपच पस्तावले होते. माझ्याकडे आता विकाससोबत राहण्याशिवाय कोणताच पर्याय राहिला नव्हता. माझ्यासोबत खूपच वाईट प्रसंग घडला. माझ्यासारख्या अशा कित्येक मुली आहेत ज्या पैशाच्या आणि सुखाच्या मागे पळून एखाद्या अशा म्हाताऱ्यासोबत लग्न करायला तयार होतात. मला त्यांना आणि त्यांच्या घरातल्यांना आज आदर्श घ्यायला सांगायचं आहे की तुमच्या मुलीचा जोडीदार हा चांगलाच असायला हवा. पैसा आणि सुख हे आपोआप संसारामध्ये येत असतात. क्षणिक, पण हे सुख हे जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे अशा गोष्टीच्या मागे पडू नका. मुलगी आणि मुलीचं सुख महत्त्वाचं आहे. धन्यवाद.